Maharashtra पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नचे कलम तेहतीस व छत्तीस नुसार पोलीस आयुक्त यांना त्यांच्या कार्यक्षेत्रातील जमाव व रस्त्यावरून जाणाऱ्या मिरवणुका यातील व्यक्तींची वागणूक किंवा कृती यांचे विनिमय करणे, सार्वजनिक करमणुकीवर नियंत्रण ठेवण्याचे अधिकार आहे. त्या अनुषंगाने सार्वजनिक सुव्यवस्थेसाठी पोलीस आयुक्त अमरावती डॉक्टर आरती सिंह यांनी खालील आदेश पारित केले आहेत. पोलीस आयुक्त यांच्या लेखी पूर्व परवानगीशिवाय सर्व प्रकारचे मोर्चे, मिरवणुका, मेळावे, धरणे, आंदोलने, शोभायात्रा, धार्मिक दिंडी, रास्ता रोको व इतर कोणत्याही प्रकारच्या जमावास बंदी घालण्यात येत आहे. जर कोणाला असे कार्यक्रम घ्यावयाचे असल्यास पोलीस आयुक्त यांच्याकडे तसा लेखी अर्ज करावा. पोलीस आयुक्त यांच्या पूर्व परवानगीशिवाय क्रीडाविषयक सर्व स्पर्धा तसेच सार्वजनिक ठिकाणी आयोजित करण्यात येणारे सर्व मेळावे, रंगभूमी विषयक प्रयोग व इतर प्रयोग यांना पोलीस आयुक्त यांच्या पूर्व परवानगीशिवाय बंदी घालण्यात येत आहे. क्रीडा स्पर्धा, मेळावे व प्रयोग यांचे आयोजनासंबंधी आयोजकांना लेखी अर्ज करणे आवश्यक राहील. या संदर्भात काही आक्षेप असल्यास किंवा काही सूचना, हरकती असल्यास पोलीस आयुक्त अमरावती यांना C P dot Amravati at the rate Mahapolice dot government dot in या ईमेल पत्त्यावर तीस दिवसाच्या आत सादर कराव्यात, असे पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांनी कळविले आहे. Vidarbha news bureau, Amravati.